नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद <laughs> जे एस एस रायगडच्या कौशल्य प्रशिक्षणात धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानचे मोलाचे योगदान डॉक्टर नितीन गांधी जे एस एस रायगडद्वारा धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानच्या ब्युटी पार्लर यशस्वी लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगड यांच्या माध्यमातून व जनशिक्षण संस्थान रायगड यांच्या विशेष सहकार्यातून ब्युटी पार्लरच्या यशस्वी लाभार्थ्यांना सहा या ठिकाणी वाटप करण्यात आले संस्थापक मेधा किरीट सोमय्या अध्यक्ष डॉ नितीन गांधी उपाध्यक्षा सौरत्नप्रभा बेल्हेकर संचालक डॉ विजय कोकणे व व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कार्यक्रम राबवित असताना धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगड यांच्या संयुक्त आर्थिक सहाय्यातून नागाव व पिंपळभाट अलिबाग येथे आयोजित ब्युटी पार्लर व्यवसाय प्रशिक्षण वर्गाच्या प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाप्रसंगी जे एस एस रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी संचालक डॉ विजय कोकणे व प्रतीक्षा चव्हाण धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्षा श्री सचिन चव्हाण सचिव श्री राजेंद्र देशमुख व श्री दादासाहेब खंडाळे संस्था प्रतिनिधी ॲडव्होकेट भावेश मयेकर खजिनदार श्री प्रशांत तावडे बोर्ड मेंबर प्रशिक्षिका सौ सृष्टी मडवी सौ प्रियांका वर्तक सौ रेश्मा शेर खान व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते सौ प्रतीक्षा चव्हाण संस्थापक अध्यक्षा उपाध्यक्ष श्री सागर रनवे खजिनदार ॲडव्होकेट भावेश मयेकर सचिव श्री सचिन चव्हाण बोर्ड मेंबर श्री सुहास वाघमोडे श्री प्रशांत तावडे सौ आशा कोकणी या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यभरात संस्थेच्या माध्यमातून विविध सेवाभावी व समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जात आहेत व सदर कार्यासाठी समाज बांधवाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी माहिती संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ प्रतीक्षा चव्हाण व सचिव श्री सचिन चव्हाण यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली आवाज महामुंबई चॅनेलसाठी मिलिंद तृप्ती भोईर अलिबाग